आयला वैते इथंच आहे का? हा चला, असं नाही. तिकडं तर शोधून शोधून दमलो. पैसे कोणाकडे किती काय आहेत चेक केलं पाहिजे ना. मस्त पैकी आता. अच्छा आहे का? हा नामदेव घोटाळे, नामदेव घोटाळेकडे 70,000 रुपये अजून बाकी आहेत. अरे काय याची कवा वसुली व्हायची? हा तुक्याकडं किती? बापरे, 1,70,000 रुपये. पैसा म्हणून पैसा आहे का? ह्या बाबूरावकडे 11 लाख रुपये याच सुद्धा दिलं नाही आणि 2 महिन्याचं काय नाही. त्यांच्याकडून आहे ना पैसे वसूल केलेच पाहिजे. आणि ह्यो कोण आहे म्हणला? आणि ह्यो कोण आहे बरं? ठकूबाई, 50,000 रुपये. ह्याच्याकडून काय पैसे घ्यायचे? ह्याच्याकडून नाही घ्यायचं. हे आपलं सामान आहे, त्याच्यामुळे आहे ना सामानाला टेन्शन द्यायचं नाही. पैसे काय पैसे, उलटा आपण तिला देऊ. पण हे ना ह्यांच्याकडून मला पैसे वसूल केलं पाहिजे. आज कोणवार आहे? आज सोमवार आहे. हा, आज नाही मला जाता येणार कुठं, पण मला उद्या आहे ना कसल्याही परिस्थितीत वसुलीसाठी गेलंच पाहिजे. ड्रायव्हरला फोन करून सांगतो उद्या 7 वाजता गाडी घेऊन उभा राहा म्हणून इथं. हरामखोर सारे, यांना काय जागेवर कामं करायला नको, काय नको. हॅलो, कोण काय बोलताय म्हणतो, समजलं का नाही तुला? सावकार बोलतोय, सावकार. उद्या सकाळी 7 वाजता गाडी घेऊन इथं वसुलीला जायचंय आपल्याला. गाडी स्वच्छ धुवून घेऊन ये, समजलं का? हा चालतंय, ठेव. माझा ड्रायव्हर असून मला ओळखेना झाला हरामखोर साला. या पाट लावे सावकाराला ओळखेना तो. अरे नाही तुझा पाट लावला ना तर लक्षात ठेव, सावकार म्हणतात आपल्याला. तू येस फक्त उद्या सकाळी गाडी घेऊन, कसा ओळखत नाही ते बघतोय मी. कोण आहे? हायला सावकाराला आहे ना बसून साधं कोण देत नाही. कोण आहे बघितलं पाहिजे ना मला. आलो आलो, कोण आहे? थांब जरा. हायला सावकाराला 5 मिनिटं साधं बसून देत नाही. कोण आहे?
सावकार, येऊ का?
हा, या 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 आतमध्ये.
काही काम चालू आहे काय सावकार?
काय आता काम, वसुलीची काम.
हा.
या बस शांता.
हा.
बस बस.
हा, बसते बसते.
आज कसं काय, काय काम काढलंस माझ्याकडे तू?
सावकार, आता तुमच्याकडे काय काम राहणार आहे तेव्हा?
हा का?
आता तुम्ही एवढे मोठे सावकार आहे.
हा.
आता तुमच्याकडे काय काम राहणार आहे?
काय काम राहणार आहे?
सावकाराकडे लोक कशासाठी येत्या?
पैशासाठीच येते तो.
हा, मग तेच ना.
आमची पण बरीच वसुली अडकली.
हा ना?
वसुली केली पाहिजे.
हा.
हा, 25-25, 30-30 लाख रुपये वसुली अडकली एक एकाकडं.
हा हा.
हा, पण जाऊ दे.
हा.
तुला काय गरज पडली माझ्याकडं?
अहो सावकार, काय गरज पडली म्हणजे काय विचार राहिले, घर घेतलं.
हा. बर.
आणि तो मानावरा तो बेवडा दारूड हुसक्या.
हा, तर दारुड्याच आहे.
हा.
त्याला काय दारूत ना कधी चेन पडते का तवा?
आणि घराचे पैसे द्यायचे याच्या त्याच्याकडून उसनं घेऊन आणि ते घर बांधलं. आता ते लोक सारखे दारात येऊ राहिले, ते म्हणते आमचे पैसे द्या, आमचे पैसे द्या. आता म्हणलं पैसे कुठून द्यायचे? मग लगेच थेट सावकाराचं घर गाठलं मी. म्हणले आपलं काम करू शकतो तर फक्त सावकारच करू शकतो.
हा. पाटलावे सावकार म्हणतात आपल्याला.
हा, म्हणूनच मी तुमच्या आले हो वाटलावे सावकार.
पाट लावे, वाट नाही, पाट. पाट लावे.
पाट लावे का?
हा.
अरे बापरे, मी तर
तुम्ही सावकाराचे नाव सुद्धा उलटी पालटी म्हणता हो.
अहो सावकार, आजपर्यंत तुम्ही तुम्हाला वाट लावे समजत होते, पण हे पाट लावे तुम्ही आता पहिल्यांदाच ऐकलं बाई.
हा का? पाट लावे नाव माझं.
हा ना?
मग पण किती पैसे पाहिजेत?
हा, चांगले चांगले. अहो या बा, याच्याकून 10,000 घे, त्याच्याकून 50,000 घे, याच्याकून 20,000 घे, असं करून करून 2.5 लाखाचं घर बांधलं म्या.
2.5 लाख?
हा.
बस फक्त 2.5 लाखाचं घर बांधलंस?
अहो 2.5 लाख मग का थोडे झाले का सावकार? आमच्या गरीबासाठी 2.5 लाख म्हणजे 2.5 कोटी आहे.
हा, ते पण खरं, गरिबासाठी 2.5 कोटी आहे ती.
हा, वरून ना पत्रे टाकले, पत्रे.
हा, पत्रे टाकले.
हा.
आता मला बोलायचं होतं, तुला स्लॅब टाकून दिला असता.
हा का?
मग
बया, आपण काही म्हणा सावकार, तुमच्यासारखा माणूस अख्ख्या गावात नाही.
उगाच आपल्याला गाव म्हणता का?
हा.
असावा सावकार तर असा हा सावकार.
हा, असा होता असा पाटलावे सावकारांसारखा.
हा, पाट पाट लावे.
हा.
हम्म.
बरं मी काय म्हणते सावकार, मला काही नाही, मला आहे ना 1-2 लाख रुपयाची मदत करा बाई.
हा,
तुमचा आहे ना एक रुपया सुद्धा मी ठेवणार नाही.
बस फक्त 2 लाख रुपये.
अहो 2 लाख म्हणजे थोडे झाले का?
हा, ते आमच्यासाठी काय आहे तेव्हा? 2 लाख म्हणजे 2 रुपये सारखं आहे आम्हाला.
हा ते आहे, आता तुम्ही मोठेच लोक आहे ना हो.
हा,
हा.
पण मी काय म्हणतोय, ते पैसे द्यायचं म्हणल्यावर आम्ही सावकार लोक आहे, व्याज वसूल करतो.
हा. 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 हा.
हा.
हा.
तू काय देणार मला व्याज? आणि तुला मागायचं म्हणलं तरी मला लाज वाटते ना.
अहो मी तुमच्या व्याजासकट देऊन टाकील सावकार.
व्याजाच आहे द्यायची.
हा.
बर बर बर, काय हरकत नाही.
पण आता तुम्ही म्हणशाल लगेच दे, लगेच नाही देणार मी.
नाही, मी पण लगेच नाही मागणार.
हा.
हा हा.
2-1 महिने जाऊ द्या मग देईल.
तुझ्यासाठी 6 महिने जाऊ दे.
हा का?
हा, 2 महिनेच काय घेऊन बसली.
बरं बरं.
हा.
सावकार, काय पाहू राहिले?
हा. काय पाव राहिलं?
हा.
शांते, दिसतीस लय भारी.
हा.
हा.
हो हो हो.
आणि नवरा तो दारुडा केलास.
काय करता सावकार, आई बापानी घातला गळ्यात, मग आता करणंच भाग पडलं.
हम्म. आई बापाने गाड्यात घातलं का?
हा.
आईला पहिले आमच्याकडे आले असतीस तर काय भारी झाले असते.
हा.
काय नाही काय नाही, तुला किती 2 लाखाची गरज आहे ना?
हा.
एक बोलू का शांत?
हा.
हे बघ, 2 नाही, मी तुला 3 लाख रुपये देईन.
हा.
तू 2 महिने नाही 6 महिने पण माझ्याकडे जरी मला पैसे आणून दिलं तरी ठीक, नाही दिलं तरी चांगलंय.
हा.
आयुष्यभर तुला पैसे मागणार नाही.
हा हा.
आणि तुला जरी परत गरज पडली तू सावकाराकडे कधी पण ये.
हा. हा का?
हा, पण तेवढं लक्षात ठेव, सावकाराचं आपलं
हा. काय? हा.
मन आहे.
मन?
हा.
अहो मन तर सगळ्यांनाच राहत.
बरं का?
हा.
आपलं एक काम करशील का?
अहो सांगा ना काय काम आहे?
कानात सांगतो ना तुझ्या.
आता कानात काय ना सांगा, ते असंच सांगा ना सावकार.
भिंतीला पण कान असते यार.
आता इड कोण आहे तवा? तुमची बायको वारून 2 वर्ष झाले, कोणी घरात बी नाहीये.
हा, नाही पण शेजारी पाजारी आहेत ना.
अहो इड कुठं कोण ऐकू राहिलं?
नाही हो,
आणि तुम्हाला असं काय सांगायचं तेव्हा मोकळं सांगितलं तर काय फरक पडतो?
नोकर चाकर आहेत, ऐकलं की परत लफडा होईल.
हा हा.
हा बाय.
हा.
हा हा.
सावकार, काय बोलू राहिले तुम्ही?
काय मनात आहे ती होटावर सांगितलं येऊन.
अहो मी काय त्यातली बाई आहे का सावकार?
काय म्हणालीस? मी काय त्यातली आहे का?
हा.
मग एक काम कर, उठ आता, पैसे भेटणार नाही, जा घरी.
हा. हा.
जा घरी मग.
घरी?
हा हा.
म्हणजे तुम्ही सांगितलं तसं वागलं तुम्ही मला पैसे देणार,
मग पैसे ती पण बुडीत देणार आहे ना तुला मी.
आणि नाही वागलं तर लगेच जाय घरी.
हा मग काय, माझा फायदाच नाही, दोन्ही बाजूला फायदा आहे का? मी याच घेणार नाही आणि शिवाय ती पैसे बुडल्यात जमा आहेत.
हा. हा.
हा, मग काय मला परवडत आहे का? सावकार कधी नुकसानीचा धंदा करत नाही.
हा ते बरोबर आहे तुमचं.
हा.
बरं थांबा थोडा विचार करते मी.
कर कर, विचार कर, सांग.
हा. बरं बरं.
बाई, यालाच म्हणते पापी सावकार. या सावकाराची नजर चांगली नाहीये, मला माहित होतं, पण काय करत्या, आडला हरीण गाढवाची पायधरी. घराचं कर्ज आहे म्हणून पैसे मागायला आली, पण आता हा म्हणतोय दोन सोडून 3 लाख देतो. व्याजही मागत नाही, मुद्दल मागत नाही, फक्त मला आहे ना तेवढं गोष्ट दे, बायकोचं प्रेम. बरं पाहू आता आहे ना, याला आहे ना थोडंसं बोलवितेच मी बी. सावकार.
हा, आलीस का?
हा, आले.
केलास का विचार?
हा, केला ना. बरं मी काय म्हणते, मग तुम्ही मला पैसे द्याल, एक रुपया नाही घेणार ना माझ्याकडून?
हा. अजिबात घेणार नाही.
व्याज मुद्दल काहीच घेणार नाही ना?
तुला असे पैसे दिले ना, कधी एक शब्दानं मागणार नाही.
हा. बरं बरं, चालेल चालेल.
आणि तुला लागले परत पैसे तर तू माझ्याकडे येऊन घेऊन जा परत.
हा. हा का?
हा, लक्षात ठेव.
हा.
फक्त तेवढी गोष्ट आहे ना, देऊन जात जा.
हा. बरं बरं.
हा?
आता आता तुमची बायको नाहीये, वारून गेली, तुम्हाला त्या गोष्टीची गरजच आहे ना.
हा. गरज आहे ना.
मनुष्य प्राणी ना, थांबून थांबून किती दिवस थांबू शकतो?
हा. किती दिवस थांबणार आहे?
लय झालं तर 8 दिवस, महिनाभर.
वर्षभर.
हा, 2 वर्ष.
सारखं हा मग.
हं, बरं बरं, ठीक आहे. तयारी आहे माझी त्या गोष्टीला.
तयार आहे ना?
हं.
अरे वा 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 वा. आताशी मनाला समाधान. ये ना जवळ मग.
हं.
हा.
लगेच का सावकार?
हा, काय झालं?
म्हणजे इथं असं उघड्यावर का?
इथं उघड्यावर कशाला टेन्शन? मग एक काम कर.
हा.
चल बरं बेडरूम मध्ये आपल्या.
हा का?
हा.
तिकडं कोण नाही ना?
बेडरूमला कोणाची हिंमत नाही यायची.
बरं बरं.
हा, चल बेडरूम मध्ये मग.
चला ना तुम्ही पुढं.
हा, मी येतो ना पुढे.
उतरून देऊ का?
नाही नाही, मी उतरलो, चल.
हं.
हे फोन पण इथंच राहू दे.
हा.
परत आपल्याला तिथं घोटाळा करेल फोन.
बरं बरं.
चल चल. ये शांते.
हा.
ये ये. हा.
बया सावकार, तुम्ही मोठे लोक म्हणजे तुमचे बंगले मोठेच, आणि आम्ही गरीब म्हणजे आम्ही काय पत्र्याच्याच घरात राहावा बाई.
हा. हा मग. कसं वाटलं घर?
लय भारी. आमची कवा दळिंद्री हटायची.
हा ना.
हा ना.
बेडरूम आहे आपला ह्यो.
हा हा.
हा हा, बघ हे सगळं आहे आपलं.
हा.
आणि अख्खी बिल्डिंग आपली आहे.
हा का?
हा हा मग.
अरे बापरे, मग छान आहे, मला आवडलं बिल्डिंग.
आवडलं ना?
बिल्डिंग आवडली.
हा, ये ना माग ये, माग सर.
मागे येऊ का?
हा, माग ये ना. आता लाजते कशाला तू?
नाही नाही, आता लाजायचं काय, लाजून थोडी जमणार आहे मला.
हा. हा मग.
अहो संसार करायचा आहे म्हणलं म्हणजे आता दारुड्या नवऱ्याशी संसार करणं एवढं सोपं आहे का?
पण शांते,
आता बायकोलाच इकून तिकून का कुठून आणून थिगळं बुजवायला लागा त्या.
शांते, तिकडं त्या दारुड्यावर लग्न करण्यापेक्षा पहिले जर मला भेटले असतीस तर तुला फुलात ठेवली असती, फुलात.
हा. हा. बया. हा ना.
सोन्या नाण्यानं वाकवली असती तुला.
सोन्याहून पिवळं झालं असतं माझं.
हा मग.
शांते, तेव्हा जर खरंच मला तू भेटली असतेस ना, तर तुला आहे ना काय सांगायचं, फुलागत ठेवली असती तुला राणी बनवून.
हा. हा. हो हा ना. आणि तुमच्यासारखा मला नवरा भेटला असता तर माझ्या जीवनाचे असे हालकाल झाले असते.
हा.
हा, असं सोन्यानी दात किसले असते ना मी.
हा मग.
मग.
ठेव डोकं, ठेव इथं.
हा.
ठेव डोकं टेकून बस, टेन्शन घेऊ नको तू, मी आहे ना. हा पण शांते, बरं वाटतंय ना तुला आता?
हा. अहो सावकार, लय भारी वाटू राहिलं.
हा.
तुमच्यासारखा माणूस आहे ना, ज्या बाईच्या नशिबात असेल त्या बाईचं नशीब लय मोठं.
हा.
सावकार, तुमची बायको मेली, मग आता तुम्हाला दुसरी बायको करायची आहे का?
हा. आता कशाला करतोय मी दुसरी बायको? तू असताना मी दुसरी बायको करीन का?
हं. हा हा, म्हणजे मी तुमच्या संग आता आयुष्यभर असंच राहू का?
तू आहे ना, अगं आयुष्यभर काय, मी जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत तू जरी इथं राहिलीस तरी चालेल, समजलं का?
हा. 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 हा का?
हा हा हा.
मी इथं नाही राहणार, पण आडी अडचणीला येत जाईल ना पैसे न्यायला. आणि तुम्हाला जेव्हा लागेल ती गोष्ट तेव्हा तेव्हा देत जाईल मी.
हा मग मला बास,
तुमचा आत्मा समाधान केला म्हणजे बास ना.
मला बास बास बास, माझी इच्छा पूर्ण केलीस ना, तुला कधी काय कमी पडणार नाही.
हा.
तू तोंडातला शब्द काढ, तुझा शब्द पूर्ण करेन मी.
बरं बरं. बरं बरं, पण सावकार ते माय दारुड्या नवऱ्याला काय म्हणू नका बरं का.
नाही नाही, त्याला कशाला काय म्हणतोय मी.
हा.
हा, तूच काय सांगू नको, आणि कळलं तर कळलं, कशाला भीती येण्याला त्या.
बरं. अहो मला मारील ना.
तो काय मारल, त्याची हिंमत आहे का? सावकाराचं जर नाव सांगितलं तर आहे ना, त्याला तिथं उभा कापायला लागल मग.
हं. बरं जाऊ द्या, पण जेव्हा गुपित ठेवता येईल तेव्हा ठेवा.
हा हा हा, तेव्हा ठेवतो, तू काळजी करू नकोस.
बरं बरं.
बरं मी काय म्हणतो, चल ना आता मग, कशाला उशीर करतीस?
हा. बरं बरं.
हा पड इथं. I I I, पड पड. I I I I, बरं वाटलं काय शांते?
हं.
तू जवळ आलीस माझ्या.
हा.
माझा आहे ना पहिल्यापासून तुझ्यावर डोळा होता.
हं. हा का?
हा, तू जशी लग्न करून आलीस का तेव्हापासून माझा डोळाच तुझ्यावर होता.
हा. हा.
हा, म्हणलं शांती कवा हातात भेटती, शांती कवा हातात भेटती.
बाई. हा.
आज योगा योग आला, तू भेटलीस.
हं, हं.
बरं शांती, मी आहे ना त्या बाजूने जाऊ का?
हा. हा. का बरं?
इकडून मला करता येत नाही, त्या बाजूने करता येईल.
हा का?
मागून करतो मी.
हा.
हा
बरं बरं.
जातो माग.
हं. बया सावकार, थोडं दमानी बरं का.
हा दमानं दमानं करतो, तू टेन्शन घेऊ नका.
एक तर कसं तुम्ही पैशावाले लोक म्हणजे लय डेंजर राहते बाई.
नाही ग, तू फुलासारखी, तुला फुलासारखी सांभाळीन मी. खरंच शांता, तुला खरंच सांगू का, मला लय आवडते तू.
हं. हा. हा का?
खरंच तुला सांगू का माझ्या चिवताई ग,
हा.
कापसावनी गाल तुझे मऊ मऊ ग.
बया सावकार, तुम्हाला तर लय भारी गाणं येतं हो.
हा हा. हा, मग शांत.
हा.
आईला पोट चावून आलं.
हा.
शांत.
हा.
आईला संडासला जोरात आलं.
हा.
मी संडासला जाऊन येतो.
अरे बापरे, तुम्हाला असं संडासला लागली का सावकार मधूनच?
हा. हा ना.
हा हा का?
काय तर खाण्यात बिघड झाला.
हा हा.
हा, हे पैसे राहू दे इथं.
ते पैसे असे कशाला ठेवले सावकार तुम्ही?
आ, ते परत तिथं पडले बिडले तर भिजतील ना पैसे.
हा हा हा.
हा.
बरं बरं.
हा, आलो मी लगेच हा.
हा हा.
हा.
लवकर या बरं का सावकार.
हा, लगेच लगेच आलो.
हा. भया, सावकाराला तर मधीच संडासला लागली. आता सावकार तर संडासला गेला हे, हा काही लवकर येत नाही. आणि सावकाराने ती पैशाची बंडल इथंच ठेवले. एक आयडिया करायची का? याला कोणी एवढं शरीर देत बसत? हा यायच्या आत आहे ना, याचे पैसे घेऊनच गुलू होऊन जाते मी आता. याची जराशी मजाच करीते. वा रे वा सावकारा, तुला वाटतं मी लय हुशार आहे का काय? दुसऱ्याच्या बायांशी खेळतो काय? त्यांच्या शरीराचा उपभोग घेतो काय? थांब, आता आहे ना मी आयडियाच करते. जातेच आता मी निघून पैसे घेऊन. बस बोंबलत मग. आणि मला विचारलं तर सांगल मी, मला काय माहीत पैसे कोणी नेले, मी कायला चोरू सावकार.
झालं बाई एकदाचा मोकळा. हा, तसे बरं वाटलं जरा. हा हा, शांती काय करते इथं? हा, बघायला लागेल.
बया, पण हे बंडल नेमकी केवढ्या केवढ्याचे? जाऊ दे मरू दे, मला काय करायचंय तवा, केवढ्याचे बंडल असो, पैसे तर भेटले ना. आता मी ना कुणी यायच्या आत सावकार गेलाय संडासला, त्याची काय अजून संडासला झाली नाही वाटतं, अजून बसेलच आहे मधी. बसू दे बसू दे. आता मी आहे ना मस्त लगेच पळते कुणी पाहायच्या आत. अरे कोण आहे? साडी कोणी धरली? कोण आहे? सावकार?
वा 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 शांते.
ते <laughs> सावकार.
हा, वा वा शांते.
हा.
असे पैसे टाकलेस काय?
ते पैसे.
हा.
सावकार, झालं का तुमचं पोट साफ?
हा. हा, माझं पोट झालं साफ आणि बरं झालं.
येऊ का मी?
हा, खाली बस.
म्हणजे ते नवऱ्याचा फोन आला होता.
हा.
तो म्हण मला जुलाब हो राहिले, लवकर ये, दवाखान्यात न्यायचंय ना त्याला.
होय.
हा, मी परत येते वाटलं तर.
तू खाली बस ना.
हा?
परत येशील तू.
हा?
तुझ्यापाशी फोन नाही काय नाही आणि बरा तुला फोन आला.
हो हा हा.
हा?
ते फोन नाही, ते झोपेल होते ना.
हा.
असं स्वप्न पडल्यासारखं वाटलं का नवरा आजारी झाला असं. ते फोनच आला तोंडामध्ये.
स्वप्न पडलं? जागेपणे तुला स्वप्न पडलं? हा.
जागी नाही, झोपले होते, तुम्ही संडासला गेले तेव्हा.
हा का? मी आहे ना शांते, माझ्या या डोळ्याने बघितलं, या कानाने ऐकलं मी.
हा? काय?
हे पैसे तू उचललंस.
हा.
काय त्या सावकाराला कळणार आहे?
हा.
हाय का नाही? घ्यावं जावं निघून, नको शरीर सुख द्यायला. आम्ही काय तुझ्या शरीर सुखासाठी बसलो होतो का इथं? आणि हे पैसे आहे ना, मी तुझी परीक्षा बघण्यासाठी टाकले होते इथं पैसे.
हा हा का?
हा.
बापरे.
काय झालं?
कुठं? अहो म्हणजे मी चोरी नव्हते करीत.
मग काय केलं होतं?
सावकार, मी म्हणले सावकार गेले संडासला, बरं झालं पैसे पाण्याने भिजतील म्हणून इडं काढून ठेवले.
हा. हा.
बया कितीचा बंडल आहे काय नु, अशी मोजीत होते, अशी मोजीत होते. ते मस्त मस्त त्या हातातच राहिले माझ्या. घ्या.
आणि चालले होते घेऊन नाही का?
नाही नाही, दे ठेवून खिशात, दे ठेवून.
हा. नाही, पैसे राहू दे, त्याचं काय नाही. हे पैसे असे किती पडतात किती जातात त्याचं मला काय गणित नाही.
हा. हा.
पण आहे ना, मी एक चांगलं म्हणलं असू दे बाबा, शांती चांगली असेल.
हा.
हा, शांतीवर आपण विश्वास ठेवलाय, शांतीला शाप बिस्तारे भरून आणली.
आ. हा.
उद्या जर करोडो रुपये इथं जर पडून राहिले तर तू असेच घेऊन पळून जाशील का?
हा. नाही नाही सावकार.
काय नाही नाही म्हणते, तुझ्या आईच्या गावात पाय तुझ्या.
हा.
हा, तुझ्या आईला लागला कुकुस कोंबडा तुझ्या.
बापरे सावकार.
हा.
ते
काय म्हणते? हा, तुझ्या आईला मुंग चावला तुझ्या.
मग सावकार, अहो, अशी शिव्या काय देऊ राहिले?
हा. हा.
हे पैसे ना पैसे.
हा.
<laughs> मी काय चोरू सावकार, मी तुमची चेष्टा करीत होते सावकार. तुम्ही कशी माझी चेष्टा करायसाठी परीक्षा पायसाठी पैसे ठेवले, तशी मी तुमची चेष्टा करीत होते सावकार. मी काही एवढी हे आहे का सावकार? मी कश
हा चल, तुझ्या आईच्या गावात पाऊस पडला तुझ्या.
हा.
हा.
पाऊस.
खुशाल म्हणते मी चेष्टा केली. सावकाराची चेष्टा करते का तू? तू प्रेमानं जर मला 10 लाख रुपये म्हणला असतास तरी मी तुला दिलं असतं.
हो हो.
हा.
अहो म्हणजे ते थोडं चुकलंच माझं. मी ते करायला नव्हतं लागत. बाया काय मी बी गेले सावकाराची चेष्टा करायला, तुम्हाला भलतंच वाटलं बाई सावकार.
हा, भलतच वाटलं. चेष्टा कर, पैशाची कोण चेष्टा करता का?
हो हो.
हा.
ते पण बरोबर आहे म्हणायला, पण तुम्ही
अजून खुशाल हो हो म्हणते, तुझ्या आईला चावला तुझ्या कोकोच कोंबडा तुझ्या.
सावकार, तुम्ही एवढ्या शिव्या नका देऊ आईवरून माझ्या. हा.
तुझ्या आई, हा, तुझी नशीब, तुझ्या आई मला भेटली ना तर तिथंच खड्डा घेईन आणि तिथंच काढून टाकीन.
हा. माझ्या आई?
हा, शिव्या तर राहिल्या लांबच्या.
हा का?
हा.
तिने काय केलं तुमचं?
तिने काय केलं म्हणून तर ही अशी परिस्थिती झाली ना तुझी. स्वप्न पाहिलं होतं, गरीब आहे शांती, जाऊ दे, आयुष्यभर तिला सांभाळू आपण.
हा? हा.
हा, तिला एखादं चांगलं घरदार बांधून देऊ, तिला कशाचं काही कमी पडून देणार नाही.
चालेल ना, चालेल ना.
काय चालेल? हात काढ. हा, आणि तू हे गाणपणा केलंस थोडक्यासाठी, 1.5-2 लाखासाठी. हा, अरे गावात कोणाची हिंमत झाली नसती, आज तुला मस्तपैकी जमीन जायदाद इथं घेऊन दिली असती.
बरं, मी काय म्हणते सावकार, वाटलं तर तुमची माफी मागते मी.
माफी मागू नको आणि काय नको, तू पहिली उठून निघ बरं एकदा माझ्या घरात.
हा? अहो, तुम्ही म्हणले होते ना ते प्रेम तुम्हाला द्यायचं.
प्रेम नको, प्रेम जळलं गेलं चुलीत.
हा.
तुझ्या बरं असं प्रेम करून आहे ना, हा एक किरकोळ पैशासाठी विश्वास उडवलास तू माझा.
अहो, आता मी अशी चुकणार नाही परत. मी असं कधीच नाही वागणार आता सावकार.
बरं झालं उलटी चूक लवकर कळाली मला.
हा?
हा, ह्यो पैसा म्हणजे माझा बोटाचा मळ नाही, बोटाचा, एका बोटाचा मळ नाही माझ्या. ह्यो जरी तू घेऊन गेलीस तरी मला काय फरक नाही पडणार.
हा का?
बरोबर नाही ना?
हा.
तुझी लायकी कळाली मला.
सावकार, लायकी नका काढू माझी तुम्ही.
अरे तुमच्यासारख्या बायाच अशा लायकीच्या आहेत.
अहो, मी चांगल्या घरातली आहे.
चांगल्या घरातले म्हणून हे असा धंदा करत होती का?
फक्त ते मी म्हणलं पाहू सावकारांची थोडी चेष्टा करून.
ही चेष्टा आहे का? तुझ्या मायला तुझ्या विंचू चावला तुझ्या.
विंचू?
हा मग.
बापरे सावकार, तुम्ही कशा कशा शिव्या देऊ राहिले मागापासून.
मग काय चावला पाहिजे खेकडा?
ते बरं, जाऊ दे ना सावकार.
तू उठ बरं येत ना, उठ उठ.
अहो, मी तुमच्यावर आता प्रेम करायला तयार आहे ना.
तू माझ्यावर प्रेम करू नको. मीच आहे ना आजपासून कानाला धडा शिकलो, कोणत्याच बाईवर विश्वास ठेवायचा नाही, प्रेम करायचं नाही.
हा का?
मग कोणत्याच बाईवर प्रेम करणार नाही. बाया म्हणजे आहे ना विश्वासघात करणारे राहतात.
हा. हा, आणि माणसं बी राहते ना सावकार.
हे माणसं राहते म्हणतात. मी तुझ्या विश्वास ठेवून बेडरूम मध्ये आणले ना तुला.
अहो, जाऊ द्या ना आता, तेच काय.
नाही नाही, ते ना निघ बरं का.
अहो सावकार, जाऊ द्या ना, मी काय म्हणते तुम्ही.
हात नको लाव मला.
हा.
तुझा असला पापी हात आहे ना, चोरीचा हात माझ्या तोंडाला काय लावते? ओट तू इथनं.
अहो, मी एवढ्या वेळ चुकले आता. घ्या मला पदरात तेवढे 2 लाख रुपये द्या ना, घराचं ते कर्ज भरायचंय.
तुझ्या आईच्या गावात तो ढग मुतला तुझ्या. निघ निघ म्हणतो ना तुला इथनं. हा, उठ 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 उठ.
अहो सावकार, असे काय करू राहिले तुम्ही? या शांताला एवढं मानित आणि डायरेक्ट हुसकून देऊ राहिले आता तुम्ही धक्के मारून.
हा, शांत राहिलीच नाही त्या लायकीची. हा, अरे तुला बाय म्हणायला पण लाज वाटते बाय. आराम खोरेस तू, पहिली निघ. तू माझा आहे ना विश्वासघात केला. निघ बरं.
अहो थांबा ना सावकार.
निघ ना तू, तू निघ.
ऐका ना दोन शब्द.
तू अशी ऐकायची नाही, निघ.
हा?
निघ नाही ते हे बघ, मी आता तुला मारीनच.
अहो सावकार, ऐका अहो, गरीबाचं ऐकून घ्या.
निघ निघ. काय ऐकायचं तुझं? असा विश्वासघात करणारा सांग, मी कधी ऐकत नाही.
हो सावकार, जाते बाई, मारू काय नका बाई मला तुम्ही.
हा, मग नाही, मग नाही नाही. लय अवघड आहे आता. इथनं पुढं कोणत्याच बाईवर विश्वास ठेवणार नाही, एका बाईला पैसे देणार नाही. एक टाइम 10 गडी जरी आले तर 10 गड्यांना एक टाइम पैसे देईन मी जागेवर, पण बाईला कधी पैसा देणार नाही. किती तिनं गया वाया केल्या तरी चालतील, पण पैसा देणार नाही. दोन कावळ्याची अवलाद असल्यागत. हा शाळेला विश्वास काय जिंकत्यात 5 मिनिटात आणि पैसा घेऊन पळत्यात. अरे हा किरकोळ पैसा होता माझ्यासाठी. प्रेमानं म्हणले असते तरी मी दोन नाही, तीन नाही, 5 लाख रुपये पण दिले असते. हायला भरू दे, जाऊ दे. ह्याच्यामुळे आहे ना माझं डोकं फिरलं. पहिलं तर आहे ना, आता फ्रीजमधनं थंड बाटली घेतो, गार पाणी पितो आता. त्याशिवाय माझं डोकं शांत होणार नाही.